पगोल्यानो चाललोय आणि बाव बघायला आलोय. बाव भेटला एक नंबर, मुशी आहे. आणि आता बघूया, इथंच कापून घेऊ आपण. तुम्ही बघू शकता आम्ही बेट इथंच कापून घेतोय, म्हणजे घरी तारास नको, डायरेक्ट जातो तिथं पगोल्यांना बांधतो. बघा बेट कसा कापतात.
का मग बाहेर पळाल्या
बेटचं एवढं एवढं छोटं छोटं पीस करून घेतो, नंतर डायरेक्ट पगोल्यांना बांधतो डायरेक्ट जाऊन.
तू काय सोन्यासारखी डॉक्टर म्हणून तुला हे घ्यायला लागते हो.
बघा कशा नेमक्याच तुकड्या करतोय.
आता ते ते दोघींच दहा गिराक येतात, मग तुझं दोन येत, तुला विचार नाही परत.
चिंबोऱ्या वाटतं नाचत येतील आज वाटतं. बघा हा आहे माणूस आणि या करतोय तुकड्या.
तसं नाही, सोन्या तुझ्या हातावर
हे असं छोटे छोटे पीस केले ना मस्त दिसतात.
काय नसतं फरक आहे ना हातावर.
चा प्लॅन बघा, पगोल्यानं चाललोय आणि बाव बघा कसा कापलाय. पाय बघा, पाय हे असे कापायचे, असं मधना कट मारायचे, म्हणजे का तर चिंबोऱ्यांना खायला भेटलं पाहिजे काहीतरी. <clears throat> नुसतं पाय बांधून काय फायदा नाही. आणि बघा मुशी, तुम्हाला मुशीची व्हिडिओ मागाशी विकत घेताना दाखवेल. आणि ही बघा कशी बांधली त्याने, आतमधीतनं कशी गुपतोय बघा, दाखव रे एकदा. <clears throat> बघा कशी गुपतोय बघा तो आता. त्याच्या नेमका हाडातून आतमधीतनं रशी टाकतोय. का तर चिंबोऱ्यांना बोलतो पालवाला नको. किती डोका बघा ह्याला, किती डोका बघा कशी टाकतोय बघा रशी. ते बघा निघली बघा, ते बघा एक नंबर बांधतोय. म्हणजे का तर चिंबोऱ्याने एक पण पलवली नको चिंबोर.
हा आपल्याला हाय खोपटी. पायाना कड बघायची मारतोय. एक नंबर कट मारलाय. खात चिंबोराना खायला पाहिजे ना थोडा तरी. बघा.
तर मग कसं काय मंडळी, मस्त ना एकदम. आजचं आलोय पगोल्यांवर, काहीतरी नवीन पाहिजेच. रोज रोज फिशिंगच्या व्हिडिओ नीट नाही वाटत. आज आलोय पगोल्यांवर आणि पगोल्यांवर हे बघा दोन गडे आहेत आमचे, हा एक आहे, हा एक आहे. आणि समोरचा लोकेशन बघा, एवढा गावात आहे ना, बघून पण तुम्हाला वाटेल का ह्या गावामध्ये कसं काय जाणार आहे. बघा लोकेशन बघा, जायचं आहे आम्हाला, तो टावर दिसतोय ना तिथे डा जायचं आहे. तर तुम्हाला <clears throat> दाखवू आम्ही व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा. चिंबोऱ्यांची आज तबाही दाखव, तबाही तुम्ही फक्त बघत राहा, बघत. आता तर झाले खरी सुरुवात. आणि गवात बघा, एवढा गवात आहे ना, आणि जायचा बघा कुठे आहे. हा टावर कुठं पडलाय बघा, ह्या टावराखाली जायचं आहे, एवढ्या गवतातून जायचं आहे बघा. आणि हा बघा कसा डोक्यावर पिशकी घेऊन चाललाय, एक नंबर.
मित्रांनो हा बघा टावर किती जवळ आला आता. लांबून किती लांबून दाखवला होता तुम्हाला, पूर्णपणे रस्त्यावरून दाखवला होता ना. आता टावर बघा जवळ जवळ आहे. एक तिकडे गेला. पाणी भरलं ना, पाणी भरलं तर वाट पण राहत नाही. पाय कसे टाकावेत ना कसं नाही, नीट टाकायला लागतात पाय बाबा. आणि हे बघा, हे आहे आपली वाल. ह्या वाल्यामध्ये पगोल्या टाकायच्यात आज. आणि हा टावर तुम्हाला दाखवला होता रस्त्यावरून तो. आणि वाल आणि ही बोक्षी बघायचं का बोक्षीमध्ये काय आहे तो. ही वाल आहे, त्या वालामध्ये टाकायचे आहेत पगोला.
का आता पगोलांना आज बांधतो. घरी आज आपण ते फक्त रश्शीमध्ये टाकली आणि आता पगोलांना बांधतोय. पगोला बांधून झालं की टाकतो. एवढ्या गवतामध्ये व्हिडिओ तर नाही काढू शकत. पगोला टाकतो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. पगोला जेव्हा उचलायला जाऊ ना तेव्हा आम्ही व्हिडिओ काढू. तुम्ही आता फक्त बघत राहा. चिंबोऱ्यांचा कसं काम पच्चीस काढतो. चला
बघा आपला लोकेशन बघा आजचा कसा वाटतंय मित्रांनो. लागतील का चिंबोरी कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या साईडला गावात बघा, एवढ्या गावतातून पगोला टाकल्यात. आणि आता थोडा पाच मिनिटं आम्ही नाश्ता करतो. हा बघा वडापाव आणल्यात, नाश्ता करतो आणि मग जातो पगोला उचलायला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, नक्की तुम्हाला चिंबोरांचा रिझल्ट दाखवणार आहोत आम्ही.
मित्रांनो, चला आता चाललोय पगोला पालवाला. आणि पाणी बघा, पाणी जाम भरलाय. एवढ्या कंबरभर पाण्यातनं जायचं आहे. आणि हा पाला खुटतोय का पिशवीमध्ये टाकाल, चिंबोरी एकामेकाला चावायला नको म्हणून पाला घेतो पहिले. हा बघा, आम्ही चाललोय आता पगोला उचलायला. पाला तर खुटून ये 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 पाला खुटून तर झाला. आणि वण बघा,
अरे मी इथं अर्धा गेलो.
घे तरी पण घे थोडा थोडा. पाणी बघा, पाणी एकदम थंड. हा बघा, हा मगाशी चुकला होता ना, आता बरोबर घेतलाय त्याला.
पूर्ण पूर्ण नाही ह्यातनच आणला.
<laughs> पूर्ण आहे पूर्ण आहे करता म्हणून ह्याला ठेवून आलो तो, चुकलेला तो. पाला कमी पडतोय आम्हाला, थोडा थोडा घेता मध्ये मध्ये. आणि चाललो आता. पाणी बघा, एवढ्या पाण्यात जायला लागतोय. चिंबोऱ्यांची मेहनत म्हणजे एक नंबरची मेहनत असते. हा लागला लागला लागला.
अरे भीती काय वाटत होते दगडा दुखता होती पहिले.
आणि पहिलीच पगोली रिकामी. डायरेक्ट घे पगोल्या चुरून.
मगाशी मी फिरवली का गेलो नाही. या ही खूप वंद आहे आता.
आता पाण्यात वंड बघा,
बरचशी आता कंबर बजाव ह्यान.
आता पाण्याचा वंड बघा, वंड बघा. या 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 ना, पाणी पण एवढा थंड आहे ना.
हिसाबाच्या बाहेर.
I I I I I I छाती पाण्यात गेलो. I I I, पाणी किती थंड आहे तो. बाबा बाबा बाबा, मी समोर दगड बघा तुम्ही. दिसतंय का? दिसतंय बघा. उद्या गावचा पगोला टाकला नाही पण. आणि दुसरी पगोली पालवताना आणि कुर्ली. साईज बघा, साईज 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 मॅटर करते भाई. काय करू आता? भिजलं होतं रे पगोली किती कंबर बाबुरल्यावर इकडून पाणी नाही मग काही पाऊस येईल का रे? पावसाचं वातावरण बघा. आणि तिसरी पगोली, तिसरी पगोली एकदम खाली. तिसरी पगोली बघा, अशी झाडात नाव चाललंय आणि आलेला आहे. छोटा पीस आहे पण एक नंबर आहे. साईज बघा.
कुर्ली बघा, कुर्लीची साईज बघा, साईज एक नंबर साईज आहे. आणि आता आईला बेकार पाऊस आणि पावसानं घातलाय रेनकोट आणि हे दोघ जण बघा भिजलं. आता ह्यांची होणार इरी, इकडे गावतात गेलेत, होणार ह्यांची इरी आता शंभर टक्के. पाऊस एवढा थंड आहे ना, जाम थंड लागते पाणी. आणि पाऊस बघा, वातावरण बघा मध्येच बदललाय. हे दोघांची इरी झाले. हा बघा हायक आहे आणि हायक आहे, दोघांची इरी झाले. रेनकोट हायत तरी घातलं ना का तर चिंबोरी लागतात. ही बघा अशी ही चिंबोरी लागतात.
कुर्ली
साईज बघा, साईज कुर्ली कुर्ली. हात तो कशा खडकावर कुर्ली कुर्ली करत आलता आणि त्याच्यात नावाची ही कुर्ली आली. आता एवढा पाऊस पडतोय तरी रेनकोट काही घालत नाही.
मशीन होती ना.
एवढा पाणी आहे पण चिंबोऱ्यांचा काय आत्ता पत्ता असं सांगू शकत नाही आम्ही, असं बोलू पण शकत नाही, कारण का कुर्लीची साईज बघा,
बोलता बोलता गेम झाली.
एक नंबर साईज आहे. साईज बघा, साईज
नुसत्या कुर्ल्या. आई आई हाय,
कुर्ली बघा, उलटीच परून आले, पण साईज बघा, साईज एक नंबर साईज आहे.
उलटीच परून आले. पगोली पण गुंतलेली. टाकतेस नाही का? हम्म, ठेवते.
आणि कुर्ली बघा, एक नंबर साईज. तुम्हाला बोललो होतो ना तिकडे पाणी जाम भरलं आहे. आणि बघा कंबर बघ याला, कंबर बघ.
हे बघा, हे तिकडे गेलं तर पगोला टाकायला आणि ज्या मागाशी पगोला टाकून ठेवलेल्या त्या आता पगोला हे उचलत येतात आणि मला पाठवलेल्या पिशव्या आणायला त्या तिकडे कोपऱ्यामध्ये. आणि हे आता आलेत पगोल्या उचलत उचलत. तर ह्याला बघूया किती लागली चिंबोरी. ते बघा, तो तर दाखवतोय चिंबोरी तिथूनच किती लागली तर दाखव, उचाल. अरे बाबा बाबा बाबा, चिंबोरी बघा कसली लागलीत.
ह्या जुन्या पगोल्या टाकलेल्या आणि ह्या नवीन पगोल्या टाकून आलात, आता तिकडेच टाकून आलात. आणि चिंबोरी बांधलीत पण बघा, बांधण्याची पद्धत बघा एक नंबर आहे. आणि पगोल्या ते उचलत झाल्या आणि बाकी चिंबोरी आपली आहेत ते ह्या पिशवीमध्ये आहेत, ते आता बांधताना तुम्हाला व्हिडिओ दाखवू कंटिन्यू.
का नाही?
बघा पगोल्या मागाशी उचललेल्या, पहिली पालवणी केली आणि चिंबोरी बांधता होता. पहिली पालवणीची चिंबोरी बघा, बांधण्याची पद्धत बघा, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, आमची ही पद्धत आहे. तुम्ही कमेंटमध्ये सांगा कसं काय बांधता येतो. आहे काय हा एक इकडे बांधतोय, दोघाही दोन घेतलं बांधायला. आणि बघा बांधाचा स्पीड बघा,
जास्त आवलू नको,
आणि रस्सी तुटलेली आहे. हे बघा ह्याने बांधली कुर्ली आणि बहुतेक तर कुर्ल्याच लागल्यात. कुर्ली बघा, साईज बघा, साईज.
आवलू नको. अरे वाट लागते, जाम कुसला असेल.
सूत खराब झालं बहुतेक. हे बघा पिशवीत ना काढते ना, बाबो बाबो करते ना, चावले ह्याचे आतमध्ये. आणि हे बघा काढली कुर्ली एक.
दे मला. सोडू.
कुर्लीची साईज बघा, साईज साईज बघा, एक नंबर साईज आहे.
बाहेर पाणी घेत
आणि हा काढतोय त्यातून पिशवीतून एक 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 काढली. कुर्लीची साईज बघा, एक नंबर साईज आहे.
दाखवा.
हे बघा, हे बघा, एवढी तर बांधलेत.
दे जरा. मिठू
कुर्ली बघा कसली निघले, स्वतःहून निघते का तर मला तर बांधा. हे बघा
भांडा काय बांधले तिला.
साईज बघा, साईज चिंबोरीची आहे काय, हा एक काढलाय ना इकडे. साईज बघा, एक नंबर साईज आहे.
आणि पहिले पालवणीची चिंबोरी बघा, चिंबोरी बघा, निस नुसत्या कुर्ल्या आहेत. कुर्ल्यांची साईज बघा, साईज एक नंबर साईज आहे. आणि पहिलीच पालवणी केली आणि दुसरी पालवणी आता करायला चाललोय आम्ही, निघतोय. आणि आदित्य किंग आणि हा स्वराज, हाच तो काशा खडकावर कुर्ली कुर्ली करत आलता आणि आता नुसता कुर्ल्या बांधतोय. या बघा आख्यामध्ये नुसत्या कुर्ल्या ठेवल्यात. चिंबोऱ्यांची साईज बघा आणि मग तुम्ही कमेंटमध्ये सांगा कुर्ल्या कशा लागल्यात.
ए अरे हे एक आहे.
आणि चिंबोऱ्यांना ठेवायला जागा नाही राहिले, म्हणजे हा किशन ठेवते चिंबोरी बघा कशी काढतोय एक एक चिंबोरी. अरे काय तू. आता हे बघा दुसरी पालवणी उचलायला आलो आम्ही आणि पहिलीच बघा, पहिलीच लागले कुर्ली. कुर्लीची साईज बघा,
टाकू हे.
लोकेशन चेंज केला आम्ही, कारण का तेच तेच लोकेशनला चिंबोरी काही राहत नाही.
या हो हा
लोकेशन चेंज करून काहीतरी फायदा झालाय आम्हाला असा वाटतोय. बघा
कशी नाही आली?
मागाशी ना आली ना आता बोलता आले. काली काली म्हस आणि कुर्ली साईज बघा, साईज कुर्लीची.
चिंबोरी टाकली आता.
चिंबोरी टाकले
तीन पकडून तीन नाही आली मगाशी.
आणि बघा किती कष्ट करून जायला लागते पोगोली उचलायला. आणि लागले, काय लागले? रा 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 रा
धर, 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 लागला धर.
धर धर धर.
काय नाही झाला ओके घे.
काय ढेंग्या,
बारूकच आहे रे.
बारीक आहे पण ढेंग्या आहे.
अरे घे, झाला बरा घे. आला.
आणि ढेंग्या बघा आत्ताच लागलाय, पहिलाच ढेंग्या आहे.
या.
ढेंग्याची साईज बघा
पिशवी
आणि साईज पिशवीमध्ये गेली त्याची.
जोरा नको बाहेर.
क्लायमेट बघा आजचा, एक नंबर धुका झालाय. दुसरी पालवणीची चिंबोरी बघा तुम्ही, भांजाला पण जागा राहिली नाही, एवढा पाणी भरलाय हा बघा. भांजाला बघा कशी लागतात आता चिखलामध्ये. चला मग निघतो आता आम्ही घरी. आणि चिंबोरी किती लागली ती तुम्हाला दाखवतो तिथं पुढे गेल्यावर, बांधायची अजून. बघा हा रस्ता घरी जायचा. चला आता निघतो घरी जायला. बघा आणि आजची चिंबोरी बघा, चिंबोरी आदित्य पाटील is king. चिंबोऱ्यांची साईज बघा, कुर्ल्या बघा, कुर्ल्या त्यात. चिंबोरी बघा, एक नंबर चिंबोरी लागलीत. काम पच्चीस केलाय चिंबोरी. आणि कुर्ल्यांची साईज बघा, कुर्ल्या बघा त्यात किती आहेत कुर्ल्या, नुसत्या तर कुर्ल्याच आहेत, एकच ढेंग्या लागलाय. कुर्ल्या बघा. आणि बघा तुम्ही, आम्हाला पगोलानं नाही चिंबोरी भेटली एवढी, ह्या ना खंदूनच भेटली चिंबोरी. हे बघा चिंबोरी, बघा चिंबोरी,
हा अरे बेकार हाय अरे. ह्याचं ह्याचं नाव घे, ह्याचं नाव घे. हा सर.
चिंबोरी बघा, चिंबोरी किती. <laughs>